तर सर्व शेतकरी बंधूंना नमस्कार. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामध्ये ई पीक पाहणी, आपणच आपला जो पेरा नोंदवायचा आहे शेतीचा, तर त्यामध्ये आपण यावर्षी 1 ऑगस्टपासून आपल्या ई पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंना आपल्या चॅनलच्या माध्यमातून कशाप्रकारे ई पीक पाहणी करायची आहे तर हे आपण समजून सांगणार आहोत. तर 1 ऑगस्टपासून महाराष्ट्र शासनाने ई पीक पाहणीचा सुधारित ॲप जे आहे ते अपडेट झालेलं आहे. त्यामध्ये आपण हे ॲप प्ले स्टोअर या आपल्या मोबाईल ॲपमधून आपण ई पीक पाहणी हे ॲप आपण डाउनलोड करायचं आहे. ते आता नवीन व्हर्जन असल्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे आता यामध्ये सुधारणा केलेली आहे शासनाने, त्यामुळे आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. तर तुम्ही शेतकरी बंधूंनो ई पीक पाहणी ॲप हे प्ले स्टोअरमधून आपल्या डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि आपल्या शेतामध्ये गेल्यानंतर मध्यभागी गेल्यानंतर आपल्याला सर्व माहिती भरून ही माहिती आपल्याला अपलोड करायची आहे. तर ही माहिती अपलोड केल्यामुळे आपली ई पीक पाहणी वेळेवर होऊन आपल्याला जर भविष्यात काही नुकसान झाल्यास शेतामध्ये, जसे गारपीट असेल, पाणी पाऊस व अवकाळी पाऊस असेल किंवा इतर काही कारणं असतील, तर आपल्याला यामध्ये आपल्याला पीक विमा मिळण्यास व शासकीय मदत मिळण्यास मदत होणार आहे. तसेच आपण जे आपण CCIला कापूस विकतो त्यामध्ये सुद्धा आपल्याला काही आर्थिक मदत मिळणार असेल तर आपली ही सातबाऱ्यावरती ई पीक पाहणी होणं गरजेचे आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंना माझी नम्रतेची विनंती आहे, आपण ई पीक पाहणी करून घ्यावी. तर याविषयी आपण तर शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरमधून हे ॲप डाउनलोड करायचं आहे. तर डाउनलोड केल्यानंतर आपल्याला आपलं जे नेट आहे ते व्यवस्थित चाललं पाहिजे, त्यामुळे आपल्याला अपलोड करण्यासाठी ही माहिती वेळ लागणार नाही. तरी सर्व शेतकरी बंधूंना माझी नम्रतेची विनंती, आपलं शेती मराठी चॅनलच्या वतीने आपल्याला सर्वांना आव्हान आहे की लवकरात लवकर आपली ई पीक पाहणी करून घ्यावी. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही.